रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
हिमालय पर्वत आता निस्ती थोडीशी कालच्या पासूनच जरा थंडी सुटली महाराज, तरी आपण स्वेटर काय, कोण कोण गोदडीच घेऊन आले महाराज, कोणी शाल काय, लांब हिशोब आहे. थोडी थंडी सुटली महाराज, मग हिमालय पर्वतावर आपण कसं टिकू महाराज? जीविताची हानी होय, तिथं मरावं लागेल, तिथं सुद्धा दोष आहे. पुढे गंगा नदी आपल्यासाठी, वाचे म्हणता गंगा गंगा सकळ पापे जाती भंगा, तर त्या गंगा नदीमध्येही दोष आहे. तैसे सुचित्व न होय सज्जनांचे, सुचित्वे सुची गांग होय आणि पापतापही जाय. पण परी ते एक आहे बुडणे गा, तिथं मरावं लागेल, बुडावं लागेल. त्या धारच सापडलं तर गंगा नदी वाहून घेऊन जाते महाराज. अजानतेपणी मध्ये पाऊल पडला आणि धारामध्ये अडकलो तर वाहूनही जाऊ शकतो महाराज. गंगा नदीला पूर आला का गंगा नदी म्हणते, ओ रामतीर्थचे जरा साहेब जरा कल्लासारखा, असं कधी गंगा म्हणते का? का कधी पाटलाला म्हणते, होय कारभारी, हो तुम्ही एकंब्याचे पाटील हो, असं कसं तुम्ही एवढं मोठं बांधकाम केला, तुम्ही जरा कल्लासारखा बरं, असं काय म्हणते का? घेऊन जातेस ना. परंतु संत महात्मे महाराज, बुडते हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या, म्हणून असा परमात्मा सुद्धा महाराज त्या संतांच्या सहवासात वास्तव्य करतो. या सुखा कारणे देव वेडावला वैकुंठ सोडोनी संत सदनी म्हणजे घरात राहिला. म्हणून तुकोबाराय म्हणतात, संत संगे याचा वास सर्व काळ संचला सकळ मूर्तिमंत. संतांनी असं विशेष काही केलं असेल ते अभंगाच्या द्वितीय चरणात.
घालून या काळ बाहेरी, घालून या काळ बाहेर, हे घालून या काळ बाहेर, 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 घालून या काळ बाहेर,
विठोबा रखुमाई. टाळे टाळे शाबास. विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, शाबास शाबास. जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई. हा घालून या काळ अवघा बाहेरी त्यासीच अंतरी वास दिला. एक तर विषय राहतील या हृदयात, नसेल तर एक तर देव राहतो. लक्षात घ्या, एका ठिकाणी दोन वस्तू राहू शकत नाहीत महाराज. आता 10 बाय 10ची रूम आहे, तिच्यात जेवढं सोयाबीन बसायचं तेवढंच बसते का दुप्पट बसते आणखी? नाही. एक तर सोयाबीन बाहेर काढावं लागेल, मग तुरीचे गट्टे मध्ये ठेवावं लागेल, बरोबर आहे. कोणती तर एक वस्तू बसते. तसं आत आपल्यामध्ये विषय आहेत, काम क्रोध लोभ निमाले ठाईची सर्व आनंदाची सृष्टी झाली. इथं जे विकार सांगितलेले आहेत, घालोनी या काळ, काळ शब्द वर्तमान भूत भविष्य नाही मानत, हे विकार आहे. जे विकार आहेत घालोनी या काळ अवघा बाहेर, सगळे विकार संत महात्म्यांनी बाहेर काढलेले आहेत आणि बाहेर काढून त्याशीच अंतरी वास दिला. हे सगळ्याला बाहेर काढले, मग त्याला आत घेतले महाराज. सोपा दृष्टांत, आपणा सर्वांकडे एखादा हौद बघितला असेल, एखादी घागर तुम्ही कधी बुडवला असेल. घागर डायरेक्ट तुम्ही असं धरलात आणि पटमन खाली असा हौदात दाबलात आणि वरून प्रेशर लावून 2-3 फूट 4 फूट खाली घातलात घागरेत. घागर कुठे आहे आता? पाण्यात आहे. घागरीचं तोंड कुणीकडे आहे? खाली. का जेवायला जायचंय?
घागर कुठं आहे? पाण्यात आहे. घागरीचं तोंड खालीच आहे. लक्षात घ्या, घागर पाण्यात आहे पण घागरीत पाणी आहे का? नाही. मग घागरीत पाणी असावं का घागर पाण्यात असावं? एवढं कळते गुरुजी आम्हाला. घागरीत पाणी असावं, घागर पाण्यात नुसतं असून का पाहिजे पाणीत? बर, मग घागरीमध्ये पाणी जाण्यासाठी काय करावं लागेल? काय करावं लागेल? हवा काढावं लागेल. मग आत काय जाईल? पाणी जाईल. तशा बऱ्याचशा घागरी आज सुद्धा म्हणतात ना, आम्ही सारखं सप्त्यातच राहतो म्हणतात. घागरी कुठं राहतात? सप्त्यातच राहतात. पण सप्त्यातच राहतात घागरी, पण हे पाणी आत जातच नाही महाराज. लक्षात घ्या, ते पाणी बाहेर, पाणी जर जायचं असेल तर आतली हवा बाहेर काढावं लागेल. मग ती हवा कोणती असेल? पट्ट्याचा 5 मजली बंगला आहे, ही सुद्धा एक काय हवा. माझ्यासारखं तारुण्य कोणाचंच नाही. कोणाकडे तारुण्याची हवा असते महाराज, कोणाकडे रूपाची हवा असते. माझ्यासारखं रूप कोणालाच नाही. हा, परंतु लक्षात ठेवा, फेस is not important. जीवनामध्ये चेहरा असावा ठीक आहे, पण त्याच्यापेक्षा काय श्रेष्ठ आहे? Face is not important, but heart is the most important. हृदय सर्वश्रेष्ठ आहे, म्हणून हृदय बंदी खाना केला. हा, संतांनी सांगितलं त्याला करुणी पोटी साठू, साठविला हरी जी ही हृदय मंदरी. महाराज, हा विकार आपल्याकडे आहे, काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मद आहे, मत्सर आहे. हे विकार आपल्याकडे आहेत, ते बाहेरच निघत नाहीत. त्याच्यामुळं तो देव इथं येऊन राहत नाही. म्हणून आपल्याकडे देव येऊन राहत नाही, आपल्याला बोलत नाही. संतांचे कामही करतो, बाळातपण करतो, मडके करतो, शेले विणतो, पण आपल्याला सोयाबीनला भाव देत नाही. कसा देईल भाव? आपलाही भाव असत, देवा पावलास तर पाव, नाही तर जाता जाता बाउंड्रीचा वडापाव. भाव धरोनिया, किती पारायण केलो याला महत्व नाही. भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी.
तया.
नुसतं वाचलो म्हणजे कृपा असं नाही महाराज, थोडं तरी महाराज हा असो. घालोनिया काळ अवघा बाहेरी त्याशीच अंतरी वास दिला. संत महात्मे या विकारूपी सर्पाला बाहेर काढतात आणि त्यांना आत घेतात. एखादा मोठा साहेब, एखादा मोठा आमदार, खासदार आपल्या घरी जर येत असेल तर आपण घराची व्यवस्था करतो ना. जर सामान्य जीव महाराज, एक सामान्य जीव जर घरी येत असेल परका, तर आपण त्याला सगळी व्यवस्था करतो, सगळं महाराज बेडशीट हे ते सगळ्या सगळ्या गोष्टी ठेवतो. मग एवढा मोठा ब्रह्मांडाचा चालक जर आपल्याकडे येऊन राहत असेल तर आपलं घर किती सुंदर पाहिजे महाराज. म्हणून घराला सुंदर करण्याचं एकमेव केंद्र म्हणजे ह्या अखंड हरिनाम उत्सव आहे महाराज. घराला सुंदर करायचं आपल्याला, या घराला सुंदर करायचं आहे महाराज. आणि हे घर सुंदर होईल महाराज ज्यावेळी संतांच्या चरणाकडे जाऊ, ज्यावेळी संताकडे शरण येऊ महाराज, त्यावेळेस हे घर सुंदर होईल महाराज. मग आता संत कुठे आहेत? कुठं सुद्धा जायची गरज नाही महाराज, कुठं सुद्धा जायची गरज नाही. ज्ञानोबाराने सांगितलंय, असोनी संसारी जीवे वेग करी. संतांनी काय सांगितले? ते नामचिंतन कर बाबा, आणि नामचिंतन गेला काळ निघून जाईल. काळ सारावा चिंतने, काळ सारावा चिंतने,
काळ सारावा चिंतने, काळ सारावा चिंतने,
एकांतवासी गंगा स्नाने, एकांतवासी गंगा स्नाने,
एकांतवासी गंगा स्नाने, एकांतवासी गंगा स्नाने,
आ देवाच्या पूजने, देवाच्या पूजने,
देवाच्या पूजने, देवाच्या पूजने,
प्रदक्षिणा तुळशीच्या,
प्रदक्षिणा तुळशीच्या,
प्रदक्षिणा तुळशीच्या,
प्रदक्षिणा तुळशीच्या,
युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार,
युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार. हे काळ देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या, काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या.
हा, काळ सारावा चिंतने, काळ सारावा चिंतने, काळ सारावा चिंतने, एकांतवासे गंगा स्नाने, एकांतवासे गंगा स्नाने, आ देवाच्या पूजने, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या, प्रदक्षिणा तुळशीच्या, युक्ताहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार. लक्षात घ्या, काळ नामचिंतनाने दूर करायचं आहे आणि संतांनी सांगितलंय तुळशीला पाणी घालायचंय. लक्षात घ्या, तिची पूजा करायचं आहे. हा, कारण एक वाक्य सांगतो आणि माझ्या कीर्तनाच्या सेवेच्या सांगतेकडे येतो. गाईला पाजलेलं पाणी कधी वाया जात नाही. परत एकदा सांगतो, गाईला पाजलेलं पाणी कधी वाया जात नाही. तुळशीला घातलेलं पाणी कधीही वाया जात नाही आणि आई वडिलांची केलेली सेवा कदापि वाया जात नाही. महाराज, या मंडपात बसून आपल्याला हे शिकायचं. हा, आपुले सेजीही नाही उरू दिले. जे आपलं आपलं आहे ते संत काही ठेवलेच नाहीत महाराज. जर ज्ञानोबारायांनी हे माझी ज्ञानेश्वरी आहे, माझं भांडवल आहे, मी कोणाला देणार नाही असं जर म्हणले असते, काय झालं असतं महाराज? ज्ञानोबारायांनी जर ज्ञानेश्वरी नाहीच लिहिले असते महाराज, ज्ञानोबारायांचा अवतारच झाला नसता, तर या समाजाचं काय झालं असतं महाराज? आज ज्ञानोबाराय आहेत, तुकोबाराय आहेत, म्हणून हे जग आहे महाराज, म्हणून हे चंद्र सूर्य आहेत. लक्षात घ्या. आणि ज्ञानोबाराय जर झाले नसते, काय अवस्था झाली असती महाराज, बिकट अवस्था आहे.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.